शिर्डी शहरात मोठ्या उत्साहात भगवान विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी लोहार सुतार समाज बांधवांनी भगवान विश्वकर्मा यांची विधिवत पूजा करत शिर्डी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष हिरमण नाना वारुळे, दीपक वारुळे, सोपान वारुळे, मच्छिंद्र वारुळे, गोरख भालेराव, प्रकाश भालेराव, दत्तू भालेराव, कैलास वारुळे आदींसह समस्त लोहार सुतार समाज बांधवांसह शिर्डीतील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदवला आहे.